रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, मी Sangita Kale. आज आज आहे ना मी काय भाजी करायची म्हणून वावरात सहज चक्कर मारायला आले. त्याच्यामुळं मस्तपैकी कांद्याची ही हिरवीगार पात मला दिसली आणि हो का आता मी ही पात खुडून नेणार आहे घरी आणि मस्त तुम्हाला अशी एकदम छानपैकी याची आपण मस्त कांद्याची भाजी मस्त बनवूया याची. आता आप मी खुडून नेते आणि तुम्हाला छान अगदी चमचमीत अशी कांद्याची भाजी बनवून दाखवते वावरातली, अगदी ताजी ताजी मैत्रिणींनो. चला मग भाजी बनवायला आता घेऊन जाऊया. रामकृष्ण हरी.
हे बघा, आता मी भाजी आणलेली आहे, चिरून घेतलेली आहे, स्वच्छ धुतली आणि वाटण्यासाठी लसूण, हिरवी मिरची, जिरी आणि भिजवलेली हरभऱ्याची डाळ. हे बघा किती छान भाजी धुवून वगैरे चिरून घेतलेली. अगदी पटकनी होणारी, झटपट होणारी रेसिपी आहे ही. आता हे आपण पूर्ण हे मिरच्या वाटून घेऊया. हो का, मस्तपैकी वाटून घेतले. आणि कांद्याच्या भाजीला कसं आहे, वाटूनच टाकलं की ते चवदार भाजी होती. आणि कांद्याची भाजी म्हणजे लय आवडीची आणि अशी वरच्यावर बी खायला नाही भेटत. तसं जर म्हणलं तर वर्षातून एकदाच खायला भेटते ती. हे बघा, आपण थोडीशी जिरी मोहरीची त्याला फोडणी देऊया आणि हा वाटलेला मसाला आहे ना आपण त्याच्यात टाकूया. तो बी संपूर्ण आपल्याला परतून घ्यायचा आहे मस्तपैकी. त्याचा कच्चापणा पूर्ण आपल्याला दूर करायचा आहे बघा. आणि माझा जर हा भाजीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला ना मैत्रिणी, नक्की नक्कीच मला लाईक आणि सबस्क्राईब करा. कुणी नवीन असेल त्यांनी बी करा आणि माझे व्हिडिओ शेअर बी करा. हे बघा, मी थोडंसं चवीपुरतं मीठ टाकते वाटणातच. आणि भाज्या कशा दिसतात जास्त चिरल्यावर, पण शिजल्या उगच थोड्याशा भाज्या होतात त्या. हे बघा, ही चाळणीतच धुवून ठेवली होती, म्हणजे कसं आहे तिचं पूर्ण पाणी निथळून जातं. आणि कांद्याची भाजी म्हणजे जास्त आवडीची, सकाळ संध्याकाळ दिली तरी कांद्याच्या भाजीचा कंटाळा नाही यायचा. आणि भाज्या खावा, माणसाच्या शरीराला खूप म्हणजे खूप चांगल्या असतात. आणि ही भिजवलेली डाळ आहे मी टाकून देते. याच्यात मुगाची डाळ घातली तरी बी चालती आणि हरभऱ्याची डाळ घातली तरी बी चालती, पण जास्त करून आपण हरभऱ्याची डाळ घालतो. आणि दोन्ही डाळा नसल्या नुसता शेंगदाण्याचा कूट टाकला तरी भाजी छान होती. म्हणजे असं तीन पद्धतीने ही भाजी करता येते. आता हिला पूर्ण आपण मिक्स करून घेऊया बघा.
तुम्ही बी अशीच भाजी करीत असाल. आणि कांद्याच्या भाजीला कसं आहे, लसूण हा थोडा जास्त वापरायचा, म्हणजे लसणाने एकदम चव अगदी छान वाढती आणि चविष्ट भाजी लागते बघा, आणि सुगंध बी खूप छान येतो. आता ती हलावता हलावताच बघा किती कमी झाली. बघा किती मस्त भाजी दिसते. आता आपण जरा दहा पण दहा पाच मिनटं त्याच्यावर झाकण ठेवूया. अजून बी तिच्यात थोडं पाणी आहे, पण भाजी काय भाजी शिजलेली आहे. आणि भाजी शिज शिजली तरी भाजीचा कलर आहे ना जसून तसाच राहणार आहे, ते कलर अजिबात चेंज होणार नाही बघा. हे बघा किती छान झालेली आहे आता पूर्ण आपली भाजी, अगदी मोकळी फडफडीत झाली मैत्रिणी ही भाजी. बघा केवढीशी भाजी झाली. आता ही भाजी तुम्हाला काढून दाखवते कशी वाटते तुम्हाला मैत्रिणी ही भाजी. नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की आजची कांद्याची भाजी तुम्हाला कशी वाटली. छान आहे ना? चला मग उद्या असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन येऊ. बाय.